माझ्या एका मैत्रिणीची गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला. ही माझ्याच बरोबर कॉलेजमध्ये होती, पण असं टिपिकल ना की फार सुंदर मार्क पडले, इंजिनियर झाली आणि एक चांगला जोडीदार मिळाला, त्यामुळे सरिताचं लग्न सागरशी झालं. दोघं इंजिनियर्स, पुण्याला छानसा टुमदार बंगला, एक मुलगा मुलगी, आणि काय पाहिजे, चौकोनी कुटुंब, उत्तम, सगळंच उत्तम, नियती नियोजित असावं तसं. या सुखी कुटुंबामध्ये सरिताचं समर्पण किती आहे हे फक्त तिचं तिलाच ठाऊक होतं. सागरचे करिअर आणि बिझनेस उत्तम चाललेला होता आणि बायोलॉजिकली आईची गरज मुलांना असते, त्यामुळे ड्रायव्हर सीटमध्ये तो होता आणि शेजारच्या पिलियन सीटवरती सरिता होती. पण कुठेतरी या सक्षम स्त्रीत्वामध्ये एक पोकळी निर्माण होते ना, त्याच्यापेक्षा जास्त मार्क मिळवलेली ती होती, पण तरी सुद्धा आज तो करता होता आणि ती करती होती. अशा वेळी तिने काय करावं, तिने आपला CV नेटवरती फ्लोट केला होता आणि एका ऑस्ट्रेलियन कंपनीने तिला गले लठ्ठ पॅकेजची एक नोकरी देऊ केली होती. आता तिच्या पोटामध्ये भीतीचा मोठा गोळा एवढ्यासाठी होता, कारण घेणार कशी ती ऑस्ट्रेलियाची नोकरी. ज्या मुलांना आणि नवऱ्याला सोडून सरिता 7 दिवस माहेरी मुंबईला राहिली नव्हती, ती 3 वर्ष ऑस्ट्रेलियाला कशी राहणार होती. मग अशा वेळेला तिने काय करावं, सागर झोपला आणि घोरायला लागला की ती मला फोन करायची, निशू सांग मी काय करू, अशा अशा कंपनीकडनं ना मला फार सुंदर पॅकेज मिळतंय, न भूतो न भविष्यती अशी नोकरी आहे, पुन्हा मला इतके पैसे कमवण्याची संधी मिळणार नाही. आणि तिचा फोन ना नेहमी असा 1 वाजता 1:30 वाजता असा खणखणायचा. मी 4-5 वेळेला पाहिलं आणि म्हटलं हा प्रश्न काही असा सुटणार नाहीये, तिच्या स्त्रीत्वालाच हात घातला पाहिजे. माझी दुसरी डॉक्टरेट विमेन एम्पॉवरमेंटमध्ये बरं का सख्यांना, त्यामुळे अनेक क्वेश्चनेअर्स फ्लोट केल्यावरती हा कॉन्फिडन्स आला होता. तर तिला मी म्हटलं की अरे हे किती चूक आहे म्हटलं, जो तुझ्या आयुष्याचा जोडीदार आहे, जो तुझ्या श्वासाच्या अंतरावरती आहे, त्याची झोपमोड होऊ नये म्हणून तो झोपल्यावरती तू मला का विचारतेस, हिंमत असेल तर सागरला विचार ना. तिने फोन आदळला बरं का. पुढचे 15-17 दिवस तिचा फोनच आला नाही आणि मी सॉलिड घाबरले होते. असा 17व्या 18व्या दिवशी पहाटेच्या पहिल्या प्रहरी म्हणजे 3:30 वाजता वगैरे फोन खणखणला आणि मी असा भीत भीत उचलला. मला खात्री होती सरिता असणार आणि मी तिला म्हटलं, सरिता प्लीज सागरला फोन दे आणि त्याला सांग की तू फक्त माझा माउथपीस होतीस, तू काही बोलली नाहीयेस, तुझ्या मुखातनं मी बोलत होते कारण मला भीती वाटत होती. डिव्होर्स पर्यंत प्रकरण गेलं असेल, कारण ती पावसासारखी रडत होती हो. मी म्हटलं, सरिता सागरला फोन दे. त्याच्यावरती म्हणाली, सगळं तूच बोलणार आहेस का, मला बोलू देणार नाहीयेस का? म्हटलं मग सांग ना. आणि सरिता म्हणाली, सागर हो म्हणाला. म्हटलं काय? ती म्हणाली हो, सागर फार सहज हो म्हणाला. मला इतक्या सहज तो म्हणाला, अगं इतके दिवस का बोलली नाहीस, इतकी वर्ष माझ्या आयुष्याला दिलीस, इतकी गोड मुलं दिलीस मला, तोंडातनं ब्र सुद्धा न उच्चारता समर्पण भावनेने माझा संसार सांभाळलास, माझी गृहलक्ष्मी झालीस. इतकी वर्ष दिलेल्या माझ्या सहचारिणीला आयुष्याची इन मीन 3 वर्ष मी नाही देऊ शकत, चल दिली. आपण सगळेजण ऑस्ट्रेलियाला जाऊया, तू बाहेर जाऊन कमवून ये, मी गृहविष्णू होऊन आपली मुलं सांभाळली, त्यांना सुद्धा ग्लोबल होऊ दे. पण मला सांगा सख्यांनो, अशा किती सरितांच्या नशिबात असे सागर येतो विशाल मनाचे? नाही, ज्या खुदुखुदू आणि गुलुगुलू हसतायत त्या सगळ्या माझ्याशी सहमत असतील की एकदा का तो लाल कुंकवाचा टिळा मस्तकीच्या ललाटीच्या रेषांवरती लावला की कुठला स्पीड ब्रेकर येतोय त्यांचं त्यांना माहिती असतं. पण तरी सुद्धा सुखाची जी व्याख्या आहे ना ती कुठल्याही डिक्शनरीमध्ये कोणी सांगू शकणार नाही. हा ज्याचा त्याचा आणि जिचा तिचा प्रश्न आहे की जिनं तिनं स्वतःसाठी हे सुख शोधायचं असतं.